राज्यातील सत्ताधारी महायुतीत आता जागावाटपाच्या मुद्द्यावरून फटाके फुटण्यास सुरुवात झाली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेच्या एका खासदाराने भाजपने बारा जागांचा ठेवलेला प्रस्ताव धुडकावून लावला आहे. या प्रकरणी त्यांनी आम्ही भाजपच्या दावणीला बांधलेलो नाही, असा निर्वाणीचा इशाराही दिला आहे. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी सत्ताधारी भाजप, राष्ट्रवादी व शिवसेनेच्या महायुतीत जागावाटपावर चर्चा सुरू आहे. या चर्चेत भाजपने शिवसेनेपुढे बारा जागा देण्याचा प्रस्ताव ठेवल्याची माहिती आहे. त्यावर शिवसेना खासदार गजानन कीर्तिकर यांनी बुधवारी एका मराठी वृत्तवाहिनीशी बोलताना तीव्र शब्दांत नाराजी व्यक्त केली. महायुतीमधील लोकसभेच्या जागावाटपाचा फॉर्म्युला कुठून आला मला माहिती नाही. आमच्याशी कोणतीही चर्चा झाली नाही. आम्हाला बारा जागांचा फॉर्म्युला मान्य नाही. दोन हजार एकोणीस मध्ये आम्ही बावीस जागा लढलो. त्यात चार ठिकाणी आमचा पराभव झाला. मग आम्ही बारा जागा कशा घेणार, असा सवाल कीर्तिकर यांनी या प्रकरणी उपस्थित केला आहे.